नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, डिसेंबर 2024पासून निराधार योजनांचे मानधन हे DBTने वितरित करण्याबाबत सरकारने सांगितले होते, परंतु त्यानंतरही अनेक GR निघाले, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे काही येत नाही. तर याविषयी मराठवाडा नेता या दैनिकातील एक बातमी आता आपण पाहूया. DBTच्या नावाखाली सामाजिक न्याय विभागाचा सावळा गोंधळ. 4 महिन्यापासून निराधारांसह दिव्यांगांचे मानधन वाटपच नाही. सामाजिक न्याय विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना गत 4 महिन्यापासून मानधनच वाटप करण्यात आलेले नसून लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. तर मित्रांनो, अत्यंत खरी वास्तव परिस्थिती आहे. सरकारला कळायला हवे, निराधार वृद्ध दिव्यांगांना कोणतेही उत्पन्नाचे साधन उपलब्ध नसते. त्यातही हे तुटपुंजे पेन्शन जर एवढे महिने बाकी राहत असेल तर आता त्या लाभार्थ्यांवर उपासमारीचीच वेळ येऊन ठेपली आहे. अनेक निराधार बँकेच्या चकरा मारत आहे. DBT प्रणाली सुरू झाली, 80-90% लाभार्थ्यांनी आपले खाते DBT link करून घेतले, तरीही लाभार्थ्यांच्या खात्यात पेन्शन जमा होत नाही. अनेक लाभार्थी हे मृत्यूच्या दाढेत ओढावले आहेत. अत्यंत खरी परिस्थिती येथे सांगितली आहे. सरकारी काम वर्षभर थांब अशाच म्हणीप्रमाणे सामाजिक न्याय विभागाचा कारभार सुरू असून DBTच्या नावाखाली आणि KYCच्या नावाखाली नांदेड शहर व जिल्ह्यातील काही तालुक्यातील निराधार लाभार्थ्यांना गत 4 ते 5 महिन्यापासून मानधन दिले गेले नाही. तर मित्रांनो, बातमी नांदेड येथील असली तरी राज्यातील सर्वच जिल्ह्यात व तालुक्यात हीच परिस्थिती आहे. ही की DBTच्या नावाखाली आणि KYCच्या नावाखाली हा सावळा गोंधळ सर्व ठिकाणी सुरू आहे. सप्टेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025पर्यंतचे जवळपास 6 महिन्यांचे मानधन रखडले आहे. केवळ एकाच महिन्याचे वेतन काही लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले आहे.
तर मित्रांनो, तुमच्यापैकी काही लाभार्थ्यांच्या खात्यात फक्त डिसेंबरचे एकाच महिन्याचे 1500 रुपये DBTने जमा झालेले असतील, परंतु मागील सप्टेंबरपासूनचे पैसे जमा व्हायचे बाकी असतील. तर पहा मित्रांनो पुढे, परंतु शेकडो लाभार्थी आजही या अनुदानापासून वंचित राहिले असल्याचे पाहावयास मिळाले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह अनेक योजनातील लाभार्थ्यांना वेळेवर मानधन दिले जाते, परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना 4 ते 5 महिन्यापासून वेतन दिले जात नाही. हे दुर्दैव असल्याचे बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे यांनी आज एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे म्हटले आहे. तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना रखडलेले एकूण वेतन न मिळाल्यास मार्च महिन्यात तीव्र ते अतितीव्र स्वरूपाचे विद्रोही आंदोलन करण्यात येणार असल्याचे राहुल साळवे यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, येथे फेब्रुवारीपर्यंत मागील रखडलेले अनुदान न मिळाल्यास मार्च महिन्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. 4 ते 6 महिन्यापासून निराधार वृद्ध दिव्यांगांना पेन्शनपासून वंचित ठेवण्यात आले आहे. त्यामुळे त्यांची परिस्थिती फार हलाखीची झालेली आहे. उपासमारीची वेळ आलेली आहे. औषधांशिवाय जिवंत राहण्याची वेळ आली आहे. काही दिव्यांग निराधार उधार उसनवाऱ्या करीत आहे, तरीही सरकारला जाग येत नाही. तर मित्रांनो, आपणही या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला आता आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर चारही महिन्यांचे राहिलेले सर्व पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करावे. DBT व KYC जे करायचे आहे ते सुरू ठेवावे, पण मागचे राहिलेले पैसे लवकरात लवकर हा निधी त्यांच्या खात्यात जमा करावा. तर मित्रांनो, काही सरकारी अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार पुढील आठवड्यापर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे. ज्या लाभार्थ्यांची DBT पूर्ण झालेली आहे अशा तरी लाभार्थ्यांचे सर्व राहिलेले पैसे जमा करून टाकावे आणि राहिलेल्या लाभार्थ्यांचे पैसे जुन्या पद्धतीने जमा करून टाकावे. तर मित्रांनो, 18 फेब्रुवारीला GR काढून सरकारने मार्च एंडिंगपर्यंतचे सर्व पैसे स्टेट बँकेत वर्ग केलेले आहे. लवकरच नवीन वर्ष एप्रिलपासून सुरू होणार आहे.
त्यामुळे आता चिंता काळजी करू नका, लवकरच हे पैसे खात्यात जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अत्यंत सत्य खरी परिस्थिती येथे सांगितली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ अवश्य पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.